नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, एनटीएचा अचानक आलेला रिझल्ट सर्वांना सरप्राईज करणारा होता, पण त्यापेक्षाही ज्या गोष्टी नंतर समोर आल्या, जसं की तुम्हाला माहिती असेल की सातशे वीस म्हणजे जर आपण फोर फोर मार्क्सचा एक क्वेश्चन जरी पकडला, फोर फोर मार्क्स, आणि जर आपण पूर्णच्या पूर्ण क्वेश्चन जर सॉल्व्ह केलेले असतील तर सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क्स मिळणार. हे सर्व पॉइंट्स तुम्ही व्हिडिओमधून ऐकलेले असतील. आता या सातशे वीस पैकी एक क्वेश्चन जरी चुकला समजा एक, तरी सुद्धा पाच मार्क्स कमी व्हायला पाहिजे होते. म्हणजे जो जो स्कोअर यायला पाहिजे होता तर तो सातशे पंधरा असा यायला पाहिजे होता. बट एनटीए न जे काय पब्लिश केलं तर त्यामध्ये स्कोअर की जो मॅच होत नाही, तर असे बरेचसे मुद्दे की जे सध्या युट्यूबला तुम्ही ऐकताय, टेलिग्रामवर तुम्ही बघताय, व्हॉट्सअपला तुम्ही ऐकताय, न्यूज पेपरमध्ये सुद्धा आहेत. आता यापेक्षा थोडा अजून एक मुद्दा वेगळा की असं काही तुमच्या सोबत घडलंय का, तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. मित्रांनो, एक नम्र विनंती, सध्या आम्ही ऑफिसला असतो, पण पन्नास ते साठ व्यक्ती की जे न सांगताना येतात आणि आमच्या पूर्ण टीमला त्यांच्या सोबत दिवसभर राहावं लागतं. आमचे जे काय अगोदरचे पेड मेंबर्स घेतलेले तर त्यांचे सर्व कामं थांबतात. आणि त्यापेक्षाही महत्वाचं की आम्ही दिवसभरामध्ये किमान पाचशे विद्यार्थ्यांपर्यंत फोनवर बोलू शकतो, पण त्यामुळं एकाही विद्यार्थ्यासोबत कॉलवर बोलणं शक्य होत नाही. महत्वाचं आमचं टार्गेट आहे की आम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं. पेड काउन्सिलिंग हा वेगळा पार्ट आहे, येणारे व्यक्ती पेड काउन्सिलिंग घेतात, पण त्यापेक्षा पन्नास ते साठ विद्यार्थ्यांना समोरासमोर वन टू वन गाईड केल्यापेक्षा महत्वाचं आहे की सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचलो पाहिजे. आणि त्यामुळेच आता थोडं तुमचं येणं थांबलं पाहिजे, कारण जर तुम्ही पेड मेंबरच्या ग्रुपमध्ये असाल, आमच्याकडे जर रजिस्टर्ड असाल तर ग्रुप ऍडमिनला एक व्हॉट्सअप मेसेज करा येण्यासाठी जर तुम्हाला यायचं असेल तर, पण परस्पर येऊ नका, कारण आम्ही इथं असेलच याची हंड्रेड पर्सेंट खात्री नाही, तर त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो, परत जायचं काम पडू शकतं. आता बघा, एक नवीन जो घोळ एनटीएचा समोर आलेला की आता काल परवा जो समजा आपला रिझल्ट आला, तर या रिझल्टमध्ये अगोदर अँसर कीला ओएमआर शीटला चॅलेंज करायचं होतं, हे सर्वांना माहिती आहे. आता या चॅलेंज करण्यामध्ये तुमच्यासोबत अजून नवीन काही असं घडलं का, तर नक्की सांगा. आमच्याकडं एक रजिस्टर्ड असलेली मुलगी, तिनं जेव्हा प्रोफाईलचं लॉग इन केलं, सुरुवातीला तर लॉग इन होतच नव्हतं, असं वाटलं काहीतरी वेबसाईटचा प्रॉब्लेम असावा, पण ज्यावेळेस तिचं लॉग इन झालं, प्रयत्न करून लॉग इन झालं, तर त्यावेळेस त्या प्रोफाईलमध्ये तिची ओएमआर शीट जी आहे तर ती दिसत नव्हती. तिला सांगितलं, म्हणलं मेलला एकदा चेक करून बघ, तर मेलला सुद्धा काहीही रिस्पॉन्स एनटीएचा आलेला नाही. ओएमआर शीट दिसत नव्हती, चॅलेंज कसा कसा करावा हा पण एक क्वेश्चन होता. मुलीनं चांगल्या प्रकारे एक्झाम मध्ये सॉल्व्ह केलेलं होतं, जवळपास चारशे एक्क्याऐंशी एवढा तिचा स्कोअर येणारा होता, पण ओएमआर शीट त्या ठिकाणी पण दिसली नाही, मेलला पण आली नाही. म्हणजे ज्यावेळेस ती लॉग इन करून बघायची तर त्यावेळेस इनव्हॅलिड कॅन्डिडेट असा एक मेसेज यायचा. परत एकदा जर का रिफ्रेश करून दुसरं ब्राउझर यूज केलं किंवा दुसऱ्या कम्प्युटर लॅपटॉप मधून जर लॉग इन केलं तर नो रिस्पॉन्स असा सुद्धा यायचं. आणि नंतर मग ज्यावेळेस ओएमआर शीटच दिसत नव्हती, चॅलेंज कसं करायचं हा पण महत्वाचा प्रश्न होता, पण त्यापेक्षाही धक्कादायक प्रकार की जो आफ्टर रिझल्ट समोर आला, यापेक्षा वेगळं तुमच्यासोबत काही घडलं का? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्यावेळेस रिझल्ट आला तर तिला फक्त एटी वन एवढा स्कोअर आला, एटी वन एक्क्याऐंशी. खरं पाहता तिनं जे क्वेश्चन सॉल्व्ह केलेले होते, तिनं जे आन्सर काढलेले होते, तिनं जे कॅल्क्युलेट केलं केलेलं होतं तर ते जवळपास चारशे एक्क्याऐंशी पर्यंत करेक्ट कॅल्क्युलेट केलेलं होतं. बट जे वरचे फोर हंड्रेड मार्क्स आहे तर ते नेमके गेले कुठं? बरं ठीक आहे, समजा तिचं चुकलं असेल तर मग ओएमआर शीट का बरं दाखवण्यात आली नाही? तर हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे. यापेक्षा अजून तुमच्यासोबत वेगळं काही घडलंय का तर नक्की सांगा. एक येणारा कट ऑफ जो आहे तर त्याबद्दल एक व्हिडिओ बनवूया की नेमका प्लॅन आपला कसा असावा. आजच उद्या परवा या दोन तीन दिवसामध्ये बनवतोय, पण त्या अगोदर ऑफिसला येणं थोडं तुमचं थांबलं पाहिजे. जी चर्चा फोनवर होऊ शकते तर ती चर्चा समोरासमोर पण होते, पण जर कॉलवर जर बोललात तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचता येईल. ठीक आहे, साहजिक आहे की तुमचं डीम्डचं ऍडमिशन आहे किंवा तुम्हाला आउट ऑफ स्टेट जायचंय, अशा वेळेस तिकडे फ्रॉड होऊ शकतात, तर त्यामुळे तुम्ही वन टू वन कम्युनिकेशनसाठी येऊ शकता. तर त्यामुळे यायचं असेल, आउट ऑफ स्टेट ऍडमिशन असेल, वन टू वन बोलण्याची गरज असेल तरच या. महाराष्ट्रासाठी काउन्सिलिंग करायचं असेल तर ते कॉलवर सुद्धा होतं, तर त्यामुळे तुमचं येणं थांबलं पाहिजे. ही एक रिक्वेस्ट आहे, ओके, कारण आपण बाकीच्या विद्यार्थ्यांपर्यंत सुद्धा पोहोचलो पाहिजे. तुमच्या पन्नास साठ जणांना बोलेपर्यंत आमचे जवळपास पाचशे विद्यार्थ्यांसोबत आम्ही कम्युनिकेट करू शकतो, त्यांना गाईड करू शकतो. महत्वाचं टार्गेट आमचं एकच आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना गाईड करणे, ना की पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन घेणे. तुम्ही येता, पैसे भरता, हा वेगळा विषय आहे, पण सध्या तुमचं येणं थांबलं पाहिजे, एक रिक्वेस्ट करतो. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.